आजची यशोगाथा ही दोन तरुण मित्रांची आहे, ज्यांनी ऐंशी लाख खर्च करून fully automatic E C poultry farm म्हणजेच एन्व्हायरमेंट कंट्रोल्ड असा पोल्ट्री फार्म सुरू केला आहे. छत्तीसगड राज्यातील भडीसर गावातील तरुण योगेंद्र कुमार आणि अरुण पटेल या मित्रांनी ॲग्रिकल्चर शिक्षण घेत असताना एक हायटेक पोल्ट्री फार्म सुरू करण्याचा विचार केला होता. त्याप्रमाणे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी याबद्दल संपूर्ण माहिती मिळवून या व्यवसायाला सुरुवात केली. याबद्दल ते सांगतात की ओपन पोल्ट्री फार्ममध्ये उन्हाळ्याच्या दिवसात व पाणी कमी असताना पोल्ट्री फार्म चालवणे अवघड होते, पण त्यांच्या ई सी पोल्ट्री फार्ममध्ये ॲटोमॅटिक टेम्परेचर मेंटेन होत असून कमी पाण्यात आणि कमी जागेत जास्त कोंबडी पाळता येतात. एकूण तेरा हजार पाचशे स्क्वेअर फूटमध्ये हा ई सी पोल्ट्री फार्म चालवत असून यामध्ये ते एकाच वेळी वीस हजार कोंबडी पालन करतात. या पोल्ट्रीमध्ये साडेपाच फुटावर फॅन आणि कूलिंग पॅड बसवलेत. हे फॅन फुल्ली ॲटोमॅटिक असून टेम्परेचर जसजसे अपडाऊन होईल त्याप्रमाणे चालू होतात. कोंबड्यांना खाद्य देण्यासाठी ॲटोमॅटिक फीडर आणि पाणी देण्यासाठी छोट्या पाईप्सना निप्पल बसवलेत, ज्यामुळे पाणी खराब होत नसून वाया जात नाही. हा संपूर्ण पोल्ट्री फार्म ऑटोमेटेड असून चोवीस तास लाईटची गरज असते, त्यामुळे यासाठी ट्रान्सफॉर्मर आणि पस्तीस किलोवॅटचा डी जी बसवलेत. सध्या त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर हा व्यवसाय करत असून कंपनीकडून खाद्य व इतर सर्व लागणारे साहित्य मिळत असल्याचं ते सांगतात. वर्षभरात ते सहा ते सात लॉट घेत असून एका बॅचमधून चाळीस ते पंचेचाळीस टन उत्पादन घेतात. सर्व खर्च जाता एका बॅचमधून पाच लाखापर्यंत कमाई होत असल्याचं ते सांगतात. ॲटोमॅटेड पद्धतीने हा पोल्ट्री फार्म होत असल्यामुळे या फार्ममध्ये जास्त कामगारांची गरज नसून फक्त ते दोघे मित्र हा फार्म चालवत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने होत असलेला हा automated E C poultry farm तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी उद्योग मंत्रा इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.